Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नाही, गाडी नाही आत. गाडी
अरे या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? वारसा हक्काचे सभासद, वारसा हक्काचे सभासद.
दोन हजार सोळा पासून सलग आम्ही या वार्षिक सभांना येतोय. दोन हजार सोळा पासून एकच पॅटर्न, व्यासपीठापर्यंत कुठल्याही सर्वसामान्य सभासदाला जाऊ द्यायचं नाही, स्वतंत्र माईक द्यायचा नाही. आम्ही आमच्या भावना पोहोचवणार कोणापर्यंत? म्हणून आम्ही आपल्याला विनंती करतो की आपल्या माध्यमातून आमच्या भावना सभासदांच्या पर्यंत सगळ्या पोहोचाव्यात. आणि त्यामुळं या ठिकाणी आता सभासदांच्या पर्यंत आमच्या भावना पोहोचवायसाठी सर्व सभासदांच्या बरोबर आम्ही ही गाडी माईकची आम्ही घेऊन आलतो, जेणेकरून आम्हाला या माईकच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना काही प्रश्न त्या सभेत विचारता आले असते. पोलीस प्रशासनानं गाडी सोडता येत नाही कारण देऊन या ठिकाणी आम्हाला थांबवलं. आम्ही म्हटलं की आमची गाडी येत असेल तिथं तरच आम्ही येणार. हे आमची गाडी जर नाही गेली तर आमचा आवाज कुठेपर्यंत जाणार आहे?
नाही, नक्कीच मी तुम्हाला मी माझ्या भाषणामध्ये मध्ये मागच्या वेळी सांगितलं होतं की तुम्ही जनरल बॉडीची वाटच बघू नका. तुमचे काय विषय असतील बारा महिने बारा महिन्यात कुठल्याही दिवशी या. मी स्वतः असतो, एम डी साहेब असतात, माझ्याबरोबर व्हाईस चेअरमन असतात. आम्ही सगळेजण येणाऱ्या प्रत्येक सभासदा न्याय द्यायची भूमिका तीनशे पासष्ट दिवस रविवार सोडला तर आम्ही सातत्यानं करत आलेलो आहोत. येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही करू. त्यामुळे असं काही नाही, जरी बोर्ड लावले असतील किंवा काय असतील, त्यांचे विचार किंवा त्यांनी जे बोर्ड लावलेत हे त्यांनी त्यांच्या नेत्यांना विचारावेत आणि त्यांनी त्यांचा कारखाना कसा उभा केला, कर्ज घेतलं होतं की नव्हतं, हे सगळं त्यांनी विचारून हे करावं. ज्या डी वाय पाटील कारखाना उभा करत असताना ज्या कर्जाचं घेतलं होतं त्याचा अहवाल मी कालही मागच्याही वेळी सांगितलं, निवडणुकीतही सांगितलं. गेल्या दहा बारा वर्षाचा डी वाय पाटीलचा अहवाल जर आणला आणि जर त्यांनी कर्ज जर घेऊन न उभा केला असेल तर या गोष्टीला कुठेतरी आपण काहीतरी स्वीकारलं असतं या गोष्टीमध्ये.